खूपच शार्प टर्न आहे तिथं. इथंच बाईक रन केली म्हणजे वाहन. Welcome back to my channel. तुमचं स्वागत आहे अशा नवीनच्या ब्लॉगमध्ये. तुम्हाला टायटल बघून तर समजलं असेल आज आपण कुठे चाललो. महाराजांच्या इथं, स्पेशली रायगडवरती चाललो आपण. म्हणून आज सुट्टी पण घेतली मी. आज shiv jayanti च्या विशेष. ऑफिसला तर सुट्टी नाही, पण तरी आम्ही सुट्टी घेतली आणि थेट निघालो रायगडला. सो तिकडं तिकडची तुम्हाला व्ह्यू दाखवेल आणि महाराजांचं सर्व जे जे असेल सर्व दाखवेल तिकडचं. ट्राय करेल दाखवायचं. आणि मस्त राईड करत चाललोय आरामात सुकून. काय गर्दी नाही, कोणच नाही रस्त्याला जास्त. कोकणच्या ब्लॉगच्या नंतर हा दुसरा ब्लॉग आहे, म्हणजे कोकण झाल्यानंतर. कोकणचा ब्लॉग नसेल बघितला तर तो पण बघा तुम्ही परत, ज्यांनी नसेल बघितला तर. असलं सुंदर दिसतंय वातावरण, खूप सुंदर आहे, पण गरमी पण खूप आहे तशी तर. <laughs> आणि निघालोच किती वाजता, बारा वाजलेत बरोबर. आणि हे सुंदर पहाड तिकडे तर बघूशीच वाटतंय सारखं, पण रायडिंगवरती पण फोकस करायला लागतं. हे मध्येच गाड्या येतात कधी पण. हम्म, पावसाळ्यात लय भारी दिसतं खूपच. हो हो, काय दिसतंय. तेरे प्यार में. ताम्हिणी घाट चालू झालाय. ताम्हिणीचा अजून आपल्याला लागतील one hour twenty seven minutes, sixty seven kilometre दाखवतोय. पण रश असणार आज nineteen February तर बोललो खूप shiv jayanti च्या ह्याच्याने खूप रश असेल आज. महादेव, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. रस्त्याला गर्दी पण नाही हा जास्त. गलत जगह रुका है भाई तू, गलत जगह. ते पण एवढीच्या रस्त्यामध्ये, छोट्या रस्त्यामध्ये असं थांबणं किती डेंजर रिस्की काम आहे का ना. महाराज आम्ही येत आहोत. लालपरी ऑफिसला सुट्टी घेऊन जायचं बोललं तर वेगळीच मजा आहे का नाही पब्लिक. <laughs> गडावरती जायचंय म्हणून ऑफिसला सुट्टी घेतली. सुट्टी दिली पण सरने, कारण की ऑलरेडी आमच्याकडे स्टाफ होते भरपूर, सो सुट्टी दिली. नसती दिली तरी मी घेतलीच असती पण. <laughs> आज तुम्हाला ब्लॉगमध्ये जास्त करून बाईकचं रायडिंग ते दिसणार नाही, कारण की फक्त आपल्याला गडचंच जास्त करून शूट करायचं आहे. रायडर लोक पण दिसले चार पाच जण. एवढ्या उन्हाळ्यात पण रायडिंग आहे, रायडिंग सुटली नाही पाहिजे काय बाबू, तेच एक फील आणतं की आपण आहे, म्हणजे समझ रहे हो तुम क्या बोलना चाहते हैं. अर्ध हिंदी मराठी ब्लॉग मिक्स मिक्स आहे आपलं, <laughs> ॲडजस्ट करा. टर्निंग बघा असे असे असे. आता पुढे डायरेक्ट एम आय डी सीच्या इथून मग एम आय डी सी येईल थोड्या वेळाने. आता ताम्हिणी क्रॉस होईल, ताम्हिणी संपेल, M I D C M I D सीच्या नंतर मग तिकडून एक लेफ्ट घ्यायचा आहे. लेफ्ट घेतल्यानंतर मग आपला येईल रायगड. थोडंसं तिकडचं माउंटेन एरियाचं शूट करेल बाईकचा, बाईकवरून, आणि मग डायरेक्ट थेट तुम्हाला दाखवेल रायगड. चलो, जर काही तुम्ही पुण्यावरून येत असाल ताम्हिणी मार्गे तर इथून तुम्ही सरळ आल्यावरती तुम्हाला एक लेफ्ट घ्यायचा आहे, मग तिकडून तुम्ही रायगडवरती जाऊ शकता.
मी एकदा मी कधी आलतो दोन हजार बावीसमध्ये आलतो, मागच्या वेळी जेव्हा गेलतो तेव्हा. आता इथून तुम्ही लेफ्ट घ्यायचा, इथून सरळ गेलं की मानगाव मार्ग, तर मी इथून लेफ्ट घेऊन रायगड. सगळेजण राय जाऊन आलेत आणि आपण आत्ता चाललो आहे इथून. आता फोर्टी सेवन मिनटं म्हणजे थर्टी किलोमीटर आहे इकडून, जवळपास थर्टी किलोमीटर. आणि रस्ते एकदम वाकडे तिकडे. Let's go. Thirty four minutes दाखवतोय, एकवीस किलोमीटर आहे अजून. आणि हा डांबरचा रस्ता केला तर गाडी थोडीशी स्लिप मारते ना. आत्ताच केला वाटतं त्यांनी तो. वन साईड काही वन साईडला होते. ती बघ, हम्म मटण झालं असतं ना रे. ए थांब बाबा, तरी मी स्लोच होतो एकदम. वा, गड तर दिसता दिसत नाही कुठल्या साईडून नाही, काय सांगत लय ऊन आहे पण गरमी तर खूप आहे. पोचू आता थोडा वेळ तर, वीस किलोमीटर राहिलं फक्त. चला, पाणी पिऊशी वाटतंय पण मी डायरेक्ट तामिनीवरून जे एकदा थांबलो त्याच्यानंतर मी आत्ता डायरेक्ट गडावरतीच थांबणार आहे. गाडी लय गरम झाली, रस्ते पण ऊन आहे, खूप ऊन आहे, त्याच्यामुळे हळूहळू चाललोय तरी आरामात. मी गर्दी एवढी दिसत नाही पण असेल बहुतेक गर्दी मला वाटतं. रायगड त्याला तेरा किलोमीटर आहे अजून. खूपच शार्प टर्न आहे तिथं. अरे इथून टर्न नाही घेतला की लगेच दोन सेकंडमध्ये इथं टर्न आहे. <laughs> आतापर्यंत सगळ्यात डेंजर म्हणजे मी आलो तिथं.
हो, flag, only flag. At last we came, म्हणजे आलो. सात मिनटं दाखवतो अजून. इथून वरती गड. आणि खूपच उशिरा आलोय, त्याच्यामुळे एकदम आता एक्झॉस्ट झालोय. पाणी पियाचं पहिली बात तर आता एक थांबून पाणी पिल आणि मग रोपवेने जाईल. रोपवे आहे का नाही काय माहिती, असेलच, रोपवेच करेल आता, कारण की खूप ऊन आहे. ट्रॅक करत बसलो तर दोन तास तर त्याच्यातच जातील. सहा मिनटं दाखवतो. इथून ट्रॅक तिकडून गे गर्दी नाही थोडीशी, पण गर्दी लय होती मागच्या दोन हजार बावीसमध्ये आलतो मी तेव्हा. इथूनच लाईन चालू होती डायरेक्ट तेव्हा, आणि मी सकाळ सकाळ गेलो. ह्यावेळी लेट झालं बघा. तिकडून तुम्हाला दिसतंय ते ग्रीन छोटंसं, इथून इथून असं ट्रॅक गेले डायरेक्ट. पोरं बाकीचे चालत येतात तिकडून, खालतून वाटतं बस बिस असेल त्यांची. आता पण ट्रॅकिंग करतायत लोक. इथून ट्रॅक झेंडेच झेंडे. हा, तसे बाईक्स लावून एवढं इथंच बाईक लावून गेलो म्हणजे वरती लय गर्दी होती पहिल्या सकाळ सकाळ लय गर्दी असेल. रोपवेला वाटतं पुढून आहे, रोपवेसाठी पुढूनच आहे. हम्म. तिकडून तुम्ही गेला तर ट्रॅकिंगसाठी, त्या साईडून गेलं तर ट्रॅक ट्रॅकिंग आहे, तिथून रोपवे. काहीच रोपवे दिसलं. आता आपण पण तिकडूनच जाणार आहे. मागच्या वेळी ट्रॅक केलं तर त्या साईडला गाडी लावलेली, इथं उतरलो, इथून चालत तिथपर्यंत गेलतो. तर आता डायरेक्ट रोपवेने जायचं ट्रॅक.
किती स्लो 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 आहे ना, तसं वाटतं पण ते स्लो नसतं खरं तर. ॲक्च्युअलमध्ये स्लो नाही ते, एवढं पण स्लो नाही, म्हणजे नॉर्मल हा दिसतंय तर मला पण स्लोच दिसतंय तसं. काय दिसतंय ते स्लो नाही ते, स्पीड आहे. तिथं गाडी पार्क करू आणि मग डायरेक्ट जाऊ. पे पार्किंग बघूया थांबा. तिकीट काउंटर आहे, इथून तिकीट काढायचं, एक फॉर्म फिल भरायचं, ते बसलेत माणसं, इथून फॉर्म फिल भरून इथून डायरेक्ट बाहेर निघायचं. जर ही तिकीट भेटली तुम्हाला एकाचे तीनशे रुपये वाटतं, तीनशे का तीनशे पन्नास, तीनशे पन्नास. इथून तुम्ही याला इथं वेटिंग हॉल आहे, वेटिंग हॉलवर मग तिकडून एक तिकीटचा नंबर दाखवतात. आता आम- आपला आहे number one five seven six, तर आता चालू आहे वन फाय थर्टी थ्री. थोडंसं वेट करू आणि मग डायरेक्ट गर्दी बघा किती येतं. इथून लाईन, इथून रोपवे आहे.
रोपवे करून झाले आणि तीन चार तासाचा, तीन का दोन तीन तासाचा ट्रॅक आम्ही तो रोपवेनी चार मिनटात केला आहे. चार मिनटात रोपवेचा प्रवास, एक्सपिरियन्स मस्त होता. तीनशे पंधरा रुपये देऊन. <laughs> चला आता मग पुढचं आपण एक्सप्लोअर करू.
जर तुम्ही रोपवेच्या इथून येत असाल तर आपल्याला पुढं जाताच menadarwaja लागतो. मित्रांनो, तुम्ही हे बघू शकता, ह्याला nagarkhana बोललं जातं. याची उंची ना जवळपास बावन्न फूट आहे. आत आल्यावरती बघतोय तर मी एकदम असलं डिझाईन भारी केलं आहे ना, अजून पण ह्याची बांधकाम एकदम भक्कम आहे. नगरखान्याच्या इथून पुढे आल्यावरती आपल्याला पाहायला भेटतं छत्रपती शिवाजी महाराजांचा rajdarbar आणि महाराजांचं सिंहासन. मित्रांनो, तुम्ही हे बघताय, हे आहे holichamaal. ह्याच्यात पुढं सरळ गेल्यावरती तुम्हाला दिसेल bajarpeth.
बाजारपेठेत चालताना तुम्ही हे दुकान बघू शकता. या दुकानाची उंची खूपच माझे म्हणजे खांद्याच्या इथपर्यंत आहे. पहिल्याच्या जमान्यात ह्याच्या दुकानात बाजारात जाताना घोड्यावरती बाजार केले जायचे, त्याच्यामुळे ह्या दुकानाची उंची खूपच मोठी आहे. बाजारमध्ये असं एक दुकान आहे, त्याच्यावरती नागाचं शिल्प बघायला भेटेल तुम्हाला. मित्रांनो, तुम्ही तर आता बघितलं असेल bajarpeth. बाजारपेठच्या इथून पुढं चालत आल्यावरती आपल्याला बघायला भेटतं jagdishwarmandir आणि जगदीश्वर मंदिराच्याच मागं आपल्याला बघायला भेटेल महाराजांची समाधी. जगदीश्वर मंदिराच्या बाहेर आल्यास तुम्हाला महाराजांची समाधी दिसेल. सन सोळाशे ऐंशी रोजी महाराजांचं निधन झालं. हीच ती जागा जिथे महाराजांना अग्नी देण्यात आली होती.
तर गाईज आपण ते शिवमंदिरच्या इथून जाऊन आल्यावरती इथं shirkaidevi चं मंदिर आहे. इथं तुम्ही पॉज करून बघू शकता गडच्या बद्दल आहे माहिती. तर ते मंदिर आहे देवीचं.
आपण आता हे बघतोय, हे आहे hattitalav. पूर्वीच्या काळी हत्तींना पाणी पिण्यासाठी आणि आंघोळ करण्यासाठी या तलावाची सोय होती. तर गाईज तुम्ही हे बघताय, हे आहे gangasagartalav. असं बोललं जातं की ह्या तलावातलं पाणी बारा महिने आटतच नाही. हे या तलावाचं वैशिष्ट्य आहे. या तलावाच्याच बाजूला saptmajlimanore पाहायला मिळतात. तर गाईज आता आम्ही निघालोय घरी. घरी जातानाच तुम्हाला मला हे एक सीन दाखवायचं होतं, त्यासाठी मी रेकॉर्डिंग चालू केली. जातानाच रोपवेनी चाललोय, येताना पण रोपवेनी चाललो. मी ही ऑलरेडी बुकिंग केली ती दोनदा, टू वेच होतं त्याच्यासाठी टू वेच बुकिंग केली. त्याच्यामुळे मला हा सीन तुम्हाला दाखवायचा होता म्हणून मी रेकॉर्डिंग चालू केली. सनसेटचा व्ह्यू बघा आणि एन्जॉय करा.
चला सर गाईज, तुम्ही बघितलं असेल व्हिडिओ कसे होता, मस्त होता ना? म्हणजे मी माझ्याच ह्याच्याने बोलतोय, तुम्हाला आवडलं तर मला नक्की सांगा. तर लेफ्ट साईडला बघा व्ह्यू, तुम्ही ते रोपवेचा सनसेट पॉईंट पण सनसेट पण बघितला असेल. <laughs> तर आता निघालो एक थेट घरी. वाजले किती आता? सात वाजलेत. सात वाजून मग आपल्याला पोचायला मिनिमम नऊ नाईन वाजतील, नऊ वाजतील. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाकी काय नाही. <laughs> आणि भरपूर असेच आपण ब्लॉग बनवूया. मी व्हिडिओ इथूनच एंड करत आहे महाराजांचं नाव घेऊन. जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जय, हर हर महादेव. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा गाईज. भेटू मग अशात पुन्हा एकदा नवीनच्या ॲडव्हेंचरमध्ये. पण मजा आली, दोनदा <laughs> दोन्ही साईडून रोपवेने केलं म्हणून आपला गड तरी फिरून झाला ॲक्च्युअलमध्ये, नाही तर झालं नसतं बाई. चला मग भेटू आपण पुन्हा अशा नवीनच्या ब्लॉग. Take care.